होतं ना मध्ये.
दिलंय.
अयो राजा, काय घेऊन आलाय सकाळ सकाळचा? अंडे किती आणले तर बघू.
सात.
सात अंडे आले ते त्यातली मला तीन.
आम्ही भुर्जी करून कालवा करायची.
तिचं मध्ये मध्येच काय असतं काम काय माहिती बाय. अंडे मटण, मटण अंडी हा.
द्यायच्या.
घे की, ते घे की अजून.
बस झाले.
त्या पोरगी कुठे हा? अंड्याची भुर्जी काय करतेच हे माझ्यात लागते.
गार होतंय
अंड्याची भुर्जी कसं उकडून कालवण करावं कसलं नाही मी.
त्यांना म्हणले की उकडून करू, तर ते म्हणलं नाही, मला तसं खायचं, मला तसं खायचं.
हा, बरं आहे बाय.
असं जा, आशीर्वाद द्या असं.
मी जेवायला बसले म्हणून आंधोळ जर बसला मला म्हणतोय तुला काय रे.
गेले रागाला रुसली.
नाही रे, चहा तर रुसले रुसले तर रुसू दे तिकडंच. आणि मी ह्याच्या कढई देऊन खाया भेटली म्हणून हे आंधोळ जरा यायला आणि कढई माझ्या समोर ही केली. अरे तुला काय खाया कमी पडलं का होय रे? हा आणला की 50 रुपयाचा मेवा कसा सोडून खात बसला तर तू कढई माझ्या समोर सारखं तुला काय वाटलं मी लाजून लपून बसायची खायची नाही होय?
तुम्हाला तोच साधी.
अरे खाणार की. प्रीत्या, तू चहा पिली का?
मी घेतलाय. मला माहेरी म्हणली मला इथं नको, मी तिथं पिते म्हणून तिला आला ते रुसली तिकडे घेऊन द्या.
दे तिला चहा. मग काही खाल्लं खाया घेतलेली बिस्किट हे आहे ते सकाळी
घ्या की चहा त्या.
खाल्ले बिस्किट.
हो, सांगितलं घेऊन गेली का तिकडं?
काय माहिती.
घेऊन गेले.
बाया आता स्वयंपाक केलाय का नाही काय माहिती हे आमच्या बाईला.
कोणी?
ह्या बाईला कोण नाश होतय?
नाही केला बाया, नाश होत आहे कशाला करू काय.
कवा नाश होतय?
हम्म.
नाश होतय.
आज मूड नाही स्वयंपाक करायला मला.
हा असं आहे, मुडवरचे काम आहे ते.
मूड आला तर करायचा, नाही तर नाही.
घ्या चहा प्या बाई, तुम्हाला प्या चहा.
नाही जायचं हॉटेलवर.
धरा परत.
मग त्यात चहा हा माझा नको लगेच होतो पिवतो गरम करून पिते खाली जमलं रात मला. राहिले पट बरं रोटी जेवली बाय.
किती प्यायचा चाय हो?
हा अर्धा लिटरचा पुडा आणून दिलाय मी.
आधी चहा घ्या की पिऊन.
तुला प्यायचं का चहा? प्यायचं होय तुला? मग काय प्यायचं आम्ही?
ते काय मी आता थोडा घेतला, दूध घेतलं.
म्हणतो जास्त करत जावं त्या.
ही तर नाश होईल, ही खावा क्या.
आता हिला मुलकाचा कटाळा.
खायचं अगं तर की.
काय फायदा?
घे तुला घे. काय जमत नाही कस माया.
अरे इटल रती.
मग काय तर संध्याकाळी एकदा संप खाऊ का?
डिस बीस घ्यावं तुला काहीतरी.
चांगला लागल्या म्हणजे बसलो होतो खात, आलं ताटात खायला.
खाऊ दे की मला.
बरं बरं.
धर.
कसं होतं?
होतो काय गं?
मग खरं ते खरं, खरं ते खरं.
खारी खा, नानकट खा, बोंबेल भात खाते घरी बारच्या, मग लगेच चहा पिऊ दे आधी. खाऊ दे बाय, भूक लागली मला, मरून तिकडं.
थोडं ठेव का बरं मला.
खातोच सगळं, राहू दे मला, तुझं पोट भरा दे.
मा तुम्हाला काय काम असतं का?
नाही.
नुसते नाही कुत्र्यावानी.
आणि तू काय करतोस? बराचसा खांदा येतो काय?
मग काय?
नऊ एक नानकट खायचे.
काहीतरी करत जेवायला चांगलं चांगलं.
बाबा आणली अंडी.
आणि दुकान का उघडी नाश्ते पण?
आता मला माहित आहे.
मटणाचं नाही तेवढं.
मटणाच्याला काय करायचंय?
रानाचं.
जे पाहिजे ते नाही.
होय हा.
लय गोड लागतंय गड्या ह्याच्यावर.
मग जेव्हा येणार ते या.
होय.
माझ्यापासून आल्यापासून जरा आणते ते बाजार आणते, बाजार आणाय तर आणते ते इथं 2 दिवस आधी.
काय होतं हलवा ना कुठं.
म्हणजे आणून करून खायचं तर जेव बघ मग कसं काय करायचं, कसं व्हायचं. खारी लयच मोठे आहे जरा. टेस्टी लागते खरं पण.
मला काही काय चांगलं लागणार आहे.
गोड लागतं नुसतं.
कुठलं तेव्हा चपात खाईल.
हा, किती गोड लागतंय तुला? तिखट तिखट लागा नाही, गोड गोड लागा नाही.
चपात
अवघडच आहे बाबा इथं.
आता ह्याच्यावर वाटेल चटणी खावायचं थोडं होत म्हणजे चवीला. का चांगलं लागा ना त्याला.
आणि माझी आगाग होती, हा, माझी तळव्यातले आगाग होती या, मला झोपाची आहे ना या.
चटणी खाल्ल्यावर काय होईल मग?
आणि पत्त तर काहीच पाळा नाही.
हो द्या, काय व्हायचंय ते, कवा तरी जायचंय.
मग एवढायचंच नाही मग.
किती जपलं तरी जातयच माणूस.
तेव्हा तर जायचं नाही, एवढायचंच नाही मग.
जीवाला मारून काय जायचंय, सगळं खाऊन पिऊन जायचं.
असं आहे.
किती बी जपलं आणि कितीही केलं तर कवा तरी भांड्याची खोली खालीच करायची.
एवढा कळला असेल मग एवढी एवढं बसलीच नसती का तू?
मग काय जीवाला मारायचंय, सगळं खाऊन खाऊन पिऊन मारायचं.
बरं खाऊन पिऊन मग खाऊ भात माझ्यात. वेळेवर जेवण नाही घेतलं की, वेळेवर जेवण नाही केलं की असं आणा पडल्यासारखं होत.
टोपल्यात मस्त बसली.
तर चला मस्तपैकी असं आव्याच्या कढई मीच वडवून घेतलेली आहे खायला. मला भूक लागली होती.
येऊन बसले वसाळ्यावर खायला.
हा अरे वासाळे म्हण, लाल चाट आलेली कुत्रे म्हण, पण भुकाच्या मोर काय नाही रे. भूक लागली माझ्या, मला इथं आल्यावर भूक लागते. माझ्या घरी आम पाणी किती असतात वाटत नाही मला.
पक्षी शेवट संपत आलं जेवायला यायचं खाली.
मग तसंच असतं. शेवट संपत आल्यावर खायचं असतं, त्यात वेगळाच मज्जा असते, आनंद असतो. रात्री वडापाव बी आणलं होतं मुलकाचा पैसा घालवून गाडारले गाडारले नाश केलं. पैसे काय झाडाला तोडायचे ते.
पाणी ते मागलं तुझ्या.
धर की खा.
नका मला खा.
खा खा.
नका मला. पोट भरला माझं का.
नाश करायचा आता.
खातो.
मला माझं पोट भरलं. बोंबलं ते आहे का?
मग आधी काय मग बसले येऊन.
अरे माझं किती खाणं, दोन घास असतं, जास्त जमत नाही आपल्याला एकदम. पाणी लय सगळं लागतंय रे.
हा. कसं पडायला लागली.
केस आहे बाई तेव्हा ते.
काय?
तसलं हे आहे द्वारा.
मग कुठनं आला?
इलेक्शन होतोपर्यंत लाडक्या बहिणीचं पैसे पाठवलं, जत्रा होतोपर्यंत गावात पाणी सोडणारानं पाणी सोडलं. म्हणजे नुसते काम होतोपर्यंत गोड म्हणून सगळे काम करून घेते ती जनतेकडून.
जनता बेला येड्या.
हम्म? भोळे बावडी जनता आहे रे, बघू दे.
त्यांना कळत नाही. आपलं वापर ते करतात ते वापर.
अयो ढेकूर आला गय मला. 50 रुपयाची भेळ आहे, 10 रुपयाला पहिली भेटायची. माझा आवडता खाजा आहे, खाजा आहे.
ते जमाना वेगळा होता.
हम्म.
हे जमाना वेगळा आहे.
हम्म. आता तर जमाना म्हणजे लय वेगळा. शेंगदाणा तर काय आहे का नाही त्याच्यात भेळीत?
नाही.
नुसतं टाकायचं म्हणून पापडे टाकून दिले का काय? काय बाय लावला जाऊ डपणे बाजाव करते ते रुपये घेऊन जाते ती.
असं असलं दार धंदा कसा असतो?
काय त्या धंद्याला करावं.
पोट भरलं.
हम्म?
पोट भरलं म्हणलं.
भरलं, माझं बी भरलं. तू आता अडके बस येऊन पाड भरला. चहा एक खाली, एक नांगेटाचा तुकडा,
ते का झालं काय मग किती दिलं माघार माझ्याकडे.
दोन चार घास काय झालं. ते नसतं खायचं. खायचं किती का असतं. खा.
नग, पोट भरलं.
अरे खा नको लाजू.
लागतं तेवढं माणूस खातंय. लय वरलं जरा काय करायचं? भाऊ नका लोक येतात का? कोणी घेतलं हातातलं? हातातलं घेतलं.
नटायचा घेऊन आला.
मला काही माळ घेतली. आता जाऊन ते घेणार संन्यास घ्यायचं या.
हाय.
संन्यास.
संन्यास घेतो.
हा, एका झाडाखाली पुढे जाऊन जाऊन बसतो.
अरे संन्यास घेतल्यावर जेव्हा भाकर तुकडा भेटतो तेव्हाच खावा लागतो. असं टोपडं होतो नसतं खायला.
काय तर होईलच ना. आता कंट्रोल ठेवायचं जेवणाने.
हम्म.
बालब्रह्मचारी राहायचं.
हम्म. हम्म. चालतंय. अरे संन्यास घ्यायचा.
पोरे पोरे.
संन्यास घेतल्या सांग भावा बहिणीला कसा घेतोय, कसा घेणार आहे. काय करा.
हम्म. करू की.
मायरे मागं पडशील डेऱ्यावर. उघड तिथं बस जा बेडवर जाऊन. बेडवर जा पड.